त्या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचा निकाल 4 तारखेला या ठिकाणी समोर आलेला आहे आणि या निकालामध्ये मधून असं स्पष्ट दिसतंय की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि मित्रपक्ष यांच्या अधिकृत महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार चांगल्या मताच्या फरकाने त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आणि सांगण्यास आनंद वाटतोय की या सर्व पक्षश्रेष्ठींनी आमच्यावरती विश्वास ठेवला. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातून शिक्षक निवडणूक लढवत असताना त्या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ मंत्री हसन मुश्रीफ साहेब असतील आणि जिल्ह्यातील सर्व आमदार असतील, मग PN साहेब असतील, राजेश पाटीलजी असतील, प्रकाश आबिटकर असतील, या म्हणजे खासदार संजय मंडलिक असतील, धैर्यशील माने असेल, संजय राजूबाबा आवळे असतील, त्याचबरोबर राजू शेट्टी असतील, चंद्रकांत जाधव असतील, त्याचबरोबर आमचे यड्रावकरजी असतील, विनय कोरे, या सगळ्याच लोकांचं त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य मिळालं. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी मतदार शिक्षक बंधू आणि भगिनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांनी मला सहकार्य केलं, म्हणून हा विजय निवड संपन्न करता आला. या विजयामध्ये महाराष्ट्रातल्या पुरोगामी शिक्षण संस्थांचं सुद्धा मोठं योगदान आहे. मग ती रयत शिक्षण संस्था असेल, स्वामी विवेकानंद असेल, भारती विद्यापीठ असेल, DY Patil group असेल, पुणे जिल्हा शिक्षण मंडळ असेल, अशा बऱ्याचशा संस्थांनी त्या ठिकाणी आपल्याला सपोर्ट करण्याचं काम केलं. म्हणून या सगळ्यांना त्या ठिकाणी या विजयाचं श्रेय देतो आणि धन्यवाद मानतो. थांब.
आसगावकर सरांचा आसगावकर सरांचा
विजय असो. विजय असो.